एक ब्रिटिश मर्चंट जहाज समुद्रातून जात होतं, तेव्हा त्यांना लांब एक जहाज दिसलं, जे खवळलेल्या समुद्रात सुद्धा शांत उभं होतं. ते जहाज ना पुढे सरकत होतं, ना कोणत्या सिग्नल्सना उत्तर देत होतं. जेव्हा त्या ब्रिटिश मर्चंट जहाजावरचे क्रू मेंबर्स त्या शांत उभ्या असलेल्या जहाजावर गेले, तर त्या जहाजावर कोणीच नव्हतं. हे जहाज असंच 10 दिवस समुद्रात भटकत होतं. सर्वात हैराण करणारी गोष्ट म्हणजे या जहाजावर सगळं सामान व्यवस्थित होतं, फक्त जहाजावर लोक नव्हते. ही आहे Mary Celeste या जहाजाची गोष्ट, ज्याला भूताने झपाटलेलं जहाज सुद्धा म्हणतात, ज्याचं रहस्य गेल्या 150 वर्षांपासून उलगडलेलं नाहीये. या रहस्यमय जहाजाची गोष्ट जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर सुरुवातीला Mary Celeste हे जहाज अमेझॉन नावाने ओळखलं जायचं आणि या जहाजाने सुरुवातीपासूनच अनेक छोटे मोठे अपघात पाहिले होते, पण या जहाजाचा मोठा अपघात कधीच झाला नव्हता. मग तिचे ओनर बदलत गेले आणि हे जहाज आलं कॅप्टन Benjamin Briggs यांच्याकडे. तेव्हा त्यांनी जहाजाचं नाव Mary Celeste ठेवलं. 7 नोव्हेंबर 1872ला मेरी सिलेस्टवर 1700 बॅरल अल्कोहोल लोड केलं गेलं, जे पिण्यासाठी नव्हतं तर इंडस्ट्रियल वापरासाठी होतं. हे बॅरल्स न्यूयॉर्कहून इटलीच्या जेनोवा शहरात अटलांटिक महासागरातून नेण्याची जबाबदारी या जहाजावर होती. जहाजात एकूण 10 लोक होते. कॅप्टन Benjamin Briggs, त्यांची बायको, त्यांची 2 वर्षांची मुलगी आणि 7 क्रू मेंबर्स. हा प्रवास सुरू होण्यापूर्वी जहाजात काही अडचण नव्हती, म्हणून मग हे जहाज न्यूयॉर्कहून इटलीच्या जेनोवाकडे 7500 किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी निघालं. तेव्हा GPS किंवा ॲडव्हान्स कम्युनिकेशन डिव्हायसेस नव्हते. Mary Celeste न्यूयॉर्कहून निघून 3 आठवडे उलटले होते. दुसरीकडे इटलीच्या जेनोवा बंदरात त्या जहाजाची वाट पाहिली जात होती, पण इतके आठवडे गेले तरी मेरी सिलेस्टचा काही पत्ता नव्हता. एवढंच काय, Mary Celeste नंतर न्यूयॉर्कहून निघालेली इतर जहाजं जेनोवाला पोहोचायला लागली होती. Mary Celeste निघाल्याच्या 10 दिवसांनंतर आणखी एक ब्रिटिश जहाज डे ग्रेशिया न्यूयॉर्कहून त्याच रस्त्याने जिब्राल्टरकडे निघालं. 4 डिसेंबर 1872ला डे ग्रेशियाच्या कॅप्टनला एक जहाज लांब समुद्रात दिसलं. कॅप्टनने पाहिलं की ते जहाज पाण्यावर पुढे सरकत नव्हतं, फक्त एका जागी लाटांवर हेलकावे खात होतं. समुद्राच्या त्या भागात असं दृश्य पाहून कॅप्टनला संशय आला. त्यांनी दूरवरून या जहाजाला अनेक सिग्नल्स पाठवले, पण काहीच उत्तर मिळालं नाही.
मग त्यांनी जवळ जायचं ठरवलं. जवळ गेल्यावर कळलं की हे कॅप्टन Benjamin Briggs चं Mary Celeste होतं. न्यूयॉर्कहून निघून आता एक पूर्ण महिना उलटला होता. Mary Celeste जिब्राल्टरपासून 1800 किलोमीटर दूर अटलांटिक महासागरात एकटंच उभं होतं. एक महिन्यापूर्वी न्यूयॉर्कहून 10 जणांसह निघालेली ती सगळी माणसं त्या जहाजावरून समुद्राच्या मधोमध कुठे गायब झाली, हा प्रश्न सगळ्यांना पडला. त्यांना वाटलं कदाचित जहाजावर काही अपघात झाला असेल. पण जेव्हा त्यांनी Mary Celeste तपासलं तेव्हा जहाज अगदी नीट आणि सुरक्षित होतं. कॅप्टन आणि त्यांच्या कुटुंबाचं सगळं सामान, क्रू मेंबर्सचे कपडे सगळं जसेच्या तसं होतं. एवढंच काय, जेनोवाला नेण्यासाठी लोड केलेला मालही अगदी व्यवस्थित होता. क्रूसाठी ठेवलेला जेवणाचा साठाही तसाच पडला होता. थोडं आणखी तपासलं तेव्हा कॅप्टनच्या खोलीतून एक लॉग बुक सापडली. त्या काळात कॅप्टन अशा लॉगबुकमध्ये जहाजाच्या मेंटेनन्सची नोंद करायचे. मेरी सिलेस्टच्या कॅप्टनने शेवटची नोंद 25 नोव्हेंबरला सकाळी 8 वाजता केली होती. म्हणजे ते जहाज जेव्हा सापडलं त्याच्या 10 दिवसांआधीपासून ते समुद्रात असंच भटकत होतं. यावेळी आणखी एक गोष्ट लक्षात आली. जहाजाचं केबिन पूर्णपणे ओलं होतं आणि काही ठिकाणी 1.5-2 फूट पाणी साचलं होतं. पण इतकं पाणी त्या आकाराच्या जहाजाला नुकसान पोचवण्यासाठी पुरेसं नव्हतं. आता तेव्हाच्या आंतरराष्ट्रीय सॅल्वेज लॉनुसार कोणी एखादं जहाज वाचवलं तर त्याला जहाजाच्या किमतीनुसार बक्षीस मिळायचं. याच बक्षिसाचा फायदा घेण्यासाठी डेग्रेशियाच्या कॅप्टनने Mary Celeste जिब्राल्टरला नेलं. तिथं अधिकाऱ्यांनी ते जहाज कोर्टाची सुनावणी होईपर्यंत ताब्यात ठेवलं. पण कोर्टाला सुद्धा या जहाजाचं रहस्य उलगडता आलं नाही. तेव्हा सर्वांनी या जहाजाचा भूतकाळ उकरून काढायला सुरुवात केली आणि मग असं उत्तर मिळालं की ज्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. हे जहाजच भूताने झपाटलेलं होतं, कारण हे जहाज बनवल्यापासून जहाजासोबत बरेच अपघात झाले, पण जहाजाला काहीच झालं नव्हतं. एकदा हे जहाज दुसऱ्या जहाजाला धडकलं, पण या जहाजाला काहीच न होता ते समोरचं जहाज बुडालं. मग मेरी सिलेस्टला दुरुस्तीसाठी बंदरात नेलं गेलं, पण दुरुस्ती आधीच त्या बंदराला आग लागली. आणि अनेकदा या जहाजाचे कॅप्टन प्रवास करण्यापूर्वी आजारी पडायचे. एकदा तर एक कॅप्टन मेला सुद्धा होता. या सगळ्या गोष्टीमुळे लोकांना वाटायला लागलं की Mary Celeste हे जहाज भूत कंट्रोल करतात. तेव्हापासून या जहाजाला ghost ship असं बोललं जाऊ लागलं. पण खरंच काय घडलं असेल? एक थिअरी म्हणते की डेग्रेशियाच्या कॅप्टननेच सगळ्यांना मारलं आणि सॅल्वेज लॉचा फायदा घेण्यासाठी हे नाटक केलं. पण मग जहाजावर रक्ताचे डाग का नव्हते?
दुसरी थिअरी म्हणते इथेनॉलच्या बॅरल्समधून गॅस लीक झाला असेल आणि घाबरलेल्या क्रूने लाईफ बोटमधून पळ काढला, पण बॅरलच्या जागी आगीचे किंवा स्फोटाचे कोणतेही निशाण नव्हते. तिसरी थिअरी सांगते की कदाचित समुद्री वादळ आलं असेल आणि कॅप्टनने जहाज सोडायचं ठरवलं. सगळे लाईफ बोटमधून पळाले, पण ती लाईफ बोट वादळात टिकली नसेल. ही थेरी बऱ्यापैकी विश्वास ठेवण्यासारखी आहे, पण याचाही कोणताही ठोस पुरावा नाही. 150 वर्षांपासून जास्त काळ लोटला, पण मेरी सिलेस्टचं गूढ आजही कायम आहे. कॅप्टन Benjamin Briggs आणि त्याच्या क्रू मेंबर्स बरोबर नेमकं काय घडलं, ते कुठे गेले, हे रहस्य फक्त समुद्रालाच माहिती आहे. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.